बीडचा बिहार झालाय का या विषयावर भाष्य करणार आहोत. आपण ते जाणून घेणार आहोत की काय नेमकं परिस्थिती काय आहे. बीड जिल्ह्यामधील गेल्या 3 महिन्यामध्ये विशेषतः संतोष देशमुख यांच्या हत्ये दिवसापासनं अनेक गोष्टी बाहेर येऊ लागल्या आणि बीडमध्ये अशी परिस्थिती आहे, बीडमध्ये तशी परिस्थिती आहे, बीडमध्ये गुंडागर्दी आहे, अशा वेगवेगळ्या बातम्या बाहेर येऊ लागल्या. अनेक जण मुलाखती देऊ लागले, व्यक्त होऊ लागले. ज्यावेळेस वाल्मिक कराडचं नाव यामध्ये आलं, मग त्यावेळेस वाल्मिक कराडची दहशत कशी आहे, गुंडागर्दी कशी आहे यावर मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी चर्चा झाली आणि मग त्याचे एक एक कारनामे बाहेर येऊ लागले. परळीमध्ये काय काय चालतं हे मोठ्या प्रमाणावर बाहेर आलं, परंतु वास्तव असं आहे की परळीतला अजून एकही माणूस बोललेला नाही. ज्या दिवशी परळीमध्ये मुक्तपणाने लोक बाहेर येतील, बाहेर काय काय येईल सांगता येत नाही. बीडमध्ये सुद्धा अशा अनेक गंभीर घटना आहेत, त्या दबल्या गेल्या आहेत, त्या दाबल्या गेलेल्या आहेत, त्या दडवल्या गेल्या आहेत, त्या बाहेर आल्या नाहीत. बीडचा बिहार झाला आहे की नाही हा प्रश्न आपण बाजूला ठेवू, परंतु बीड कसं सुरक्षित राहिलं पाहिजे, बीडमध्ये चांगलं वातावरण कसं झालं पाहिजे, बीडमधील गुन्हेगारीचे पाळेमुळे कसे संपले पाहिजेत, हे करण्यासाठी या लोकांची दुष्कृत्य जर बाहेर येत असतील ती जरूर आणली पाहिजेत, जरूर आली पाहिजे, ती कुणाची असोत. आणि याला राजकीय पाठबळ आहे. परळीमध्ये मुंडे बंधू भगिनींचं असेल, माजलगावमध्ये प्रकाशदादा सोळंकेचं असेल, आष्टीमध्ये सुरेश धसांचं असेल, गेवराईमध्ये पंडितांचं असेल, केजमध्ये सोनवण्यांचं असेल, बीडमध्ये संदीप क्षीरसागर, जयदत्त क्षीरसागरांचं असेल किंवा आणखी इतर नेते असतील, या लोकांचं जर या गोष्टीला पाठबळ असेल किंवा यांचे कार्यकर्ते म्हणून घेणारे, यांचे जवळचे लोक, यांच्या आजूबाजूला रात्रंदिवस मागे फिरणारे लोक, यांच्याकडून कामं घेणारे लोक, यांच्याकडून कंत्राट घेणारे लोक जर अशी चुकीची कृत्य केले असतील, करत असतील तर त्यांची पाठराखण कुणीही करणार नाही. माजलगावमधील काही व्हिडिओ आले, प्रकाश सोळंके यांच्या कार्यकर्त्यांनी एका ठिकाणी मारहाण केल्याचं दिसून आलं, दुसऱ्या ठिकाणी त्यांनी तहसीलदाराला दमदाटी केल्याचं दिसून आलं.
माझा नेमकं वास्तव काय आहे यापेक्षा हे करण्यास ते का धजावतात हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. इकडं त्या भोसलेचा खोक्या भोसले याला सुरेश धसांचं वरदहस्त होतं असं म्हटलं जातं, परंतु दुसऱ्या दबक्या आवाजात अशी चर्चा आहे की त्याला भारतीय जनता पक्षाच्या भटके विमुक्त आघाडीचं काय जे प्रदेश पातळीवरचं पद दिलं ते पंकजाताई मुंडे यांनी दिलं. त्या खोका भोसलेचे फोटो प्रीतमताई मुंडे बरोबर आहेत, ते धसांबरोबर असो किंवा मुंडे या भगिनींबरोबर असो, परंतु भोसलेच्या कुठल्याही कृतीचं समर्थन नाही. त्याचं घर काल त्या ठिकाणी पाडण्यात आलं, त्याला नोटीस देण्यात आली की तू त्याचं म्हणजे मालकी हक्क सिद्ध कर, 10 दिवसाची वेळ दिली आणि काल ती भुईसपाट करण्यात आली. त्यानंतरचा प्रकार आणखी गंभीर आहे. त्याचं घर त्या ठिकाणी पेटवून देण्यात आलं, त्याच्या कुटुंबियांना मारहाण करण्यात आली, असे 15-20 लोक त्या ठिकाणी तोंड बांधून आली होती. कुटुंबियांनी त्या ठिकाणी धावा घेतला. भोसले जरी हा कृत्य करत असला तर कुटुंबियाची यात काय चूक आहे? आणि हे कोण होते लोक स्वतः कायदा हातात घेणारे? आणि प्रशासन एवढं तत्पर केव्हापासून झालं? हे प्रशासन राज्यामधील सगळं अतिक्रमण 10 दिवसांमध्ये हटवणार आहे का? हा पहिला प्रश्न आहे. मग त्या एकट्या खोक्या भोसलेचं घर का काढलं, इतक्या फास्टमध्ये का काढलं, एवढी अशी काय घाई झाली होती की ते काढलं? काढलं त्याचं स्वागतच आहे. मग इतर ठिकाणच्या अतिक्रमणाचं काय? किती आमदाराची किती मंत्र्याची अतिक्रमण आहे ती काढणार का, ती पाडणार का? हा मोठा प्रश्न आहे. त्यांना नोटिसा देणार का? ती हिंमत होईल का प्रशासनामध्ये? मग ती भोसलेच्या बाबतीतच का झाली? एक व्हिडिओ संदीप क्षीरसागरांचा आला, ते नायब तहसीलदारांना दमदाटी करत आहेत. म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्याला दमदाटी करणं हे चुकीचंच कृत्य आहे. परंतु या निमित्तानं बीडचे चित्र बाहेर येत आहे. तर अत्यंत दुर्दैवी प्रकार आहे. संतोष अण्णा देशमुख यांचं प्रकरण मागे टाकण्यासाठी या ठिकाणी काही टीम कामाला लावल्या गेलेल्या आहेत आणि जुने व्हिडिओ व्हायरल करत आहेत. आता आणखी एक प्रकरण आहे तर दादासाहेब खिंडकरचं. कोण आहे तो? जे मृत्यू पावले संतोष देशमुख त्यांचा भाऊ धनंजय देशमुख, या धनंजय देशमुखचा तो साडू आहे. मग त्या खिंडकरचा आणि या देशमुख प्रकरणाच्या कुटुंबाचा कुठं संबंध येतो का? देशमुख कुटुंब केजमध्ये राहतं, केजच्या मसाजोग गावामध्ये राहतं, हा खिंडकर बीड तालुक्यात राहतो.
परंतु त्या पाहुण्याचं नातं जोडलं. मग असे जर जोडले, असे जर व्हिडिओ काढले तर लोकांना घराच्या बाहेर पडता येणार नाही. संतोष देशमुखचं प्रकरणावरून हा लक्ष हटवण्याचा प्रकार आहे, जाणून बुजून लक्ष हटवण्याचा प्रकार आहे. परवापासनं गलिच्छ पातळीवर हे राजकारण पोहोचलेलं आहे आणि आता देशमुख कुटुंबियांनाच या ठिकाणी आरोपीच्या कटघऱ्यामध्ये उभं केलं जात आहे आणि वाल्मिक अण्णा हा कसा महान होता हे दाखवण्याचा प्रयत्न दुर्दैवी काही मंडळी करत आहेत. हे अत्यंत खेदजनक आहे. कुठून मस्ती येते ही? तर या ठिकाणी अंजलीताई दमानिया यांनी जी मागणी केलेली आहे, धनंजय मुंडेसह इतर आरोपी का सरकार हिंमत करत नाही? धनंजय मुंडेचे 4 महिन्याचे CDR का तपासत नाही? सुरेश धस म्हणतायत की Dhananjay Munde यांच्या बंगल्यावर त्या ठिकाणी खंडणीची बैठक झाली सातपुडा बंगल्यावर, मग का तपासणं केलं जात नाही? आहे का हिंमत कुणामध्ये? बीडचं काळं वास्तव, जळजळीत वास्तव जर बाहेर येत असेल तर ते जरूर आलं पाहिजे, कारण भविष्यात असे प्रकार होता कामा नये. त्या महादेव मुंडेच्या मृत्यूला 16 महिने होऊन गेले, अजून त्यातला एक देखील आरोपी अटक नाही. हे कुणाचं अपयश आहे? आणि तो महादेव गीते नाव घेऊन सांगतोय ते कोण आहेत, काय आहे हॉस्पिटलमधून, आणि तरी प्रशासन कारवाई करत नाही. म्हणजे प्रशासनानं असं ठरवलंय का की ठरवूनच कारवाई करायची म्हणून? तर हे अत्यंत दुर्दैवी चित्र आहे आणि असा कुठलाही जातीवाद नाही. बीड जिल्ह्यामध्ये तर अजिबात जातीवाद नाही. हे चित्र फक्त राजकीय लोक आणि राजकीय लोकांना पाठबळ देणारे 100-150 लोक याचे त्याचे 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 हे एवढ्यानेच घडून आणलेलं आहे आणि अलीकडील काळामध्ये राजकीय पक्षाच्या पाठिंब्यामुळे हे वाढत आहे.